औष्णिक ऊर्जा प्रकल्पाच्या विरोधातील आंदोलन खासदार प्रणिती शिंदे यांच्या मध्यस्थीनंतर मागे घेण्यात आले.
खासदार प्रणिती शिंदे यांच्या मध्यस्थीनंतर राठोड यांच्या नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेऊन औष्णिक ऊर्जा प्रकल्पाच्या विरोधातील आंदोलन मागे घेतले. फताटेवाडी येथील औष्णिक ऊर्जा प्रकल्प बाधित शेतकरी मिथुन धनु राठोड वय चाळीस याने आत्महत्या केली होती. त्यांच्या नातेवाईकांनी त्याचा मृतदेह औष्णिक ऊर्जा प्रकल्पाच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर ठेवून आंदोलनाला सुरुवात केली होती. अखेर शुक्रवारी रात्री साडेआठ वाजता खासदार प्रणिती शिंदे यांच्या यशस्वी पद्धतीनंतर नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी सिव्हिल हॉस्पिटलला नेण्यात आला. शनिवारी दुपारी मिथुन राठोड यांच्या पार्थिवावर फताटेवाडी येथील स्मशानभूमीत शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. तीन मागण्यांपैकी दोन मागण्या या औष्णिक ऊर्जा प्रकल्पाने मान्य केल्या आहेत. यामध्ये मयताच्या पत्नीला कामावर घेणे व मयताच्या वारसदारास पेन्शन चालू करणे या मागण्या मान्य करण्यात आलेल्या आहेत. नुकसान भरपाईचा विषय त्यांनी वरिष्ठ कार्यालयाकडे पाठवून देण्यात आलेला आहे. सध्या दुखवट्याचा कार्यक्रम चालू असून तूर्तास कोणताही गुन्हा दलालांवर, ठेकेदारांवर अथवा कंपनीच्या अधिकाऱ्यांवर दाखल करण्यात आला नसल्याचे कारभारी राजेंद्र राठोड यांनी सांगितले. याचबरोबर वळसंग पोलीस ठाण्यामध्ये मिथुन राठोड यांच्या आकस्मिक मृत्यूची नोंद झाली आहे. याखेरीज कोणताही गुन्हा अद्याप दाखल झाला नसल्याचे वळसंग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगले यांनी सांगितले. तर या घटनेशी एन टी पी सीचा कोणताही संबंध नसल्याचे स्पष्टीकरण एन टी पी सीच्या माहिती व जनसंपर्क अधिकाऱ्यांनी दिलं आहे.